तर Navneet Rana यांनी लोकसभा निवडणूक ही Prahar च्या तिकिटावरती लढावी अशी ऑफर बच्चू कडू यांनी खासदार Navneet Rana यांना दिली होती. यावरती आज Navneet Rana यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तर यावेळेस त्यांनी बच्चू कडूंना टोला देखील लगावलाय. जे विरोधात होते तेच विरोधक आता ऑफर देत आहेत, हे माझ्या कामाचं प्रतीक आहे, अशी प्रतिक्रिया बच्चू कडू यांच्या वक्तव्यावरती Navneet Rana यांनी दिली आहे.
आमचं असं मत आहे का एक मतदारसंघ आम्हाला भेटला पाहिजे, आमची मागणी आहे.
सध्या पण तो तिथल्या खासदार जे आहेत त्या Navneet Rana आहेत.
त्यांनी आमच्याकडून लढावं,
त्या लढतील?
तो त्यांचा प्रश्न नाही, तर मतदारसंघ आम्हाला द्या,
तुम्ही ऑफर देताय?
मग काय हरकत आहे?
केंद्रामध्ये ज्यांचं नेतृत्व आहे ते आम्हाला मान्य म्हणून आम्ही त्यांच्यासोबत तेव्हापासून उभे आहे. 14मध्ये रवीजींनी विधानसभामध्ये देवेंद्रजींसोबत राहून त्यांना पाठिंबा दिला. मी केंद्रामध्ये जाऊन 19मध्ये सुद्धा मोदीजींसोबत आम्ही त्यांना पाठिंबा दिला, तेव्हाही त्यांच्यासोबत होतो, आजही आहे आणि उद्यासुद्धा मी त्यांच्यासोबत आहे. त्यांची जी भावना माझ्या प्रती आहे आणि रवीजींची प्रती आहे ते त्यांनी काल बोलून दाखवली. कारण की काम करत असताना जो लोकप्रतिनिधी आहे, लोकांमध्ये राहून लोकांसाठी काम करणारा जो व्यक्ती पहिले टर्ममध्ये राहून एक्सपेक्टेड नव्हता, विदाऊट एनी गॉडफादर, आपले पाठीशी कोणी नसताना जनतेसोबत 24 तास त्यांचे मधात राहून त्यांच्यासाठी काम करून देणं, मला वाटते कामाचा तो रिफ्लेक्शन आहे जे त्यांनी काल बोलून दाखवलं. तर मला आनंद आहे की इमानदारीने, डेडिकेशननी जर आपण काम केलं तर त्याची ओळख या पद्धतीने बाहेर येते.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.